#ILoveMohammad हे सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होतंय आणि फक्त viral होत नाहीये तर उत्तर प्रदेशातील Kanpur मध्ये I love मोहम्मदचे बॅनर सुद्धा लावण्यात आले, ज्यामुळे हे आंदोलन पेटलं. शिवाय अनेक राज्यात हिंसक निदर्शनं सुद्धा करण्यात आली. मात्र हा वाद आता उत्तर प्रदेश आणि Kanpur पुरता मर्यादित न राहता UP, Uttarakhand आणि आता महाराष्ट्रातील लातूर, बीड, भायखळ्यासह अनेक भागांमध्ये येऊन पोहोचलाय. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये हा वाद नेमका काय आहे, याचा अर्थ काय आहे आणि याची सुरुवात कुठून झाली या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. 4 September रोजी बारावफातच्या मिरवणुकीत या वादाला सुरुवात झाली. तर झालं असं होतं की रावतपूर परिसरात बारावफातची पारंपरिक मिरवणूक निघणार होती. त्यावेळी त्या परिसरातल्या लोकांनी नेहमीच्या जागेऐवजी दुसऱ्या ठिकाणी तंबू लावला आणि त्या ठिकाणी I love मोहम्मदचा बॅनर सुद्धा लावला. ज्यावेळी एका गटानं त्याला विरोध केला आणि नंतर दोन्ही गटांच्या सहमतीनं बॅनर जुन्याच जागी लावण्यात आला. शिवाय ही मिरवणूक परवानगी शिवाय काढण्यात आली होती. त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी परवानगी नसल्यामुळे लावलेले जे बॅनर होते ते काढले आणि त्यावर गुन्हा दाखल केला. सुरुवातीला हे वातावरण शांत होतं, परंतु काही राजकारण्यांच्या वक्तव्यामुळे हा वाद पेटला आणि लोकांमध्ये त्यामुळे संताप निर्माण झाला. मात्र जे गुन्हे दाखल करण्यात आले होते ते काही बॅनरसाठी करण्यात आले नव्हते, तर नेहमीच्या जागेऐवजी दुसऱ्या ठिकाणी तंबू लावल्यामुळे आणि मिरवणुकीदरम्यान एका पक्षानं दुसऱ्या पक्षाचे धार्मिक पोस्टर फाडल्यामुळे तो नोंदवण्यात आला होता. त्यानंतर I love Mohammad या बॅनरवरून सुरू झालेला वाद आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जाऊ लागला. MIMचे नेते आणि खासदार Asaduddin Owaisi यांनी 15 सप्टेंबर रोजी Kanpur पोलिसांना टॅग करत एक्सवर एक पोस्ट केली होती आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की I love Mohammad Kanpur police हा गुन्हा नाहीये, जर तो गुन्हा असेल तर मला कोणतीही शिक्षा मंजूर आहे. याशिवाय ओवैसींनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं की तुम पर मेरी लाख जान कुर्बान या रसूल. आणि यासोबतच अनेक मुस्लिम बांधवांनी सुद्धा सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त करायला सुरुवात केली आणि त्यामुळे वेगवेगळ्या शहरांमध्ये याला विरोध होऊ लागला आणि आंदोलनही करण्यात आली. जसं की Kanpur नंतर उन्नाव, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातही निदर्शनं सुरू झाली. उन्नावमध्ये निदर्शकांनी दगडफेक केली, शिवाय पोलिसांच्या ताब्यात असलेल्या 2 तरुणांना सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. लखनौमध्ये तर अनेक महिलांनी हातात I love मोहम्मदचे बॅनर घेऊन विधानसभा गाठलं आणि या महिलांचं नेतृत्व सपा नेते आणि दिवंगत शायर मुनाव्वर राणा यांची मुलगी Sumaiya Rana यांनी केलं. त्यावेळेस Sumaiya Rana म्हणाल्या की पैगंबर मोहम्मद यांनी संपूर्ण जगाला शांततेचा संदेश दिलाय आणि आज त्यांच्यावर प्रेम व्यक्त करणं गुन्हा मानला जातोय. लोक आपल्या नावासोबत कट्टर हिंदू असं लिहितात तेव्हा कोणतीही कारवाई होत नाही, पण मुसलमानांनी जर आपल्या पैगंबरचं नाव लिहिलं तर मात्र पोलीस दडपशाही करतात. मुसलमानांना त्यांच्या धर्मामुळे लक्ष्य केलं जातंय आणि आम्ही याच्या विरोधात आहोत असं त्या म्हणाल्या होत्या.
याशिवाय मुसलमानांविरोधात प्रक्षोभक भाषणं केली जातात तेव्हा गुन्हा दाखल होत नाही, पण मुसलमानांनी आपल्या घटनात्मक अधिकारानुसार धार्मिक अभिव्यक्ती किंवा धर्म व्यक्त केला तर लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातोय. हा मुसलमानांच्या धार्मिक अभिव्यक्ती व भावना दडपण्याचा प्रयत्न आहे आणि तो सहन केला जाणार नाही, असंही सुमैया यांनी म्हटलं होतं. हा वाद सोशल मीडियासह वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वाढत जात असल्याचं नंतर दिसून येऊ लागलं. जसं कानपूरमधील FIRच्या विरोधात उन्नावमध्ये मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि 5 जणांना अटक केली आणि यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की सुद्धा झाली होती. याशिवाय उत्तराखंडच्या काशीपूर शहरातही 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या वेळेस स्थानिक मुसलमानांनी I love मोहम्मदचे बॅनर घेऊन मोर्चे काढले. तिथे सुद्धा पोलिसांनी आंदोलकांमध्ये वाद निर्माण झाला होता. काशीपूरमध्ये जो मोर्चा काढण्यात आला त्यावेळी त्या ठिकाणी 400 लोकांचा सहभाग होता. या जमावाने पोलिसांच्या वाहनांवर हल्ला केला आणि त्यावेळी 10 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे हा वाद हळूहळू देशभरात पसरू लागलाय. सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. I love Mohammad वादानंतर गुजरातमधील गोध्रा आणि महाराष्ट्रातील मुंबईत निदर्शनं करण्यात आली. गोध्रा येथील एका पोस्ट ठाण्याबाहेर निदर्शनं करण्यात आली, तोडफोड सुद्धा करण्यात आली आणि त्यानंतर 87 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 17 लोकांना अटक केली आहे. तर 21 सप्टेंबर रोजी मुंबईच्या भायखळा परिसरामध्ये मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं आणि त्याच्या निषेधार्थ MIMच्या कार्यकर्त्यांसह मुस्लिम संघटनांचे सदस्य भायखळा पोलीस ठाण्याबाहेर जमले होते. लातूरमधून सुद्धा अतिशय भयंकर दृश्य समोर आलं. शहरात मुस्लिम समाजाकडून I love Mohammad अशा घोषणा देत भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली आझमगंज गोलाईपासून सुरू होऊन थेट टाउन हॉलपर्यंत पोहोचली. रॅली दरम्यान लोकांच्या भावना प्रचंड उफाळून आल्या होत्या. या रॅलीमध्ये UP सरकार मुर्दाबाद अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या. सुरुवातीला हजारोंमध्ये असलेली ही गर्दी काही वेळातच लाखोंपर्यंत पोहोचली. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनानं ठिकठिकाणी कडक सुरक्षा तैनात केली होती. पोलिसांनी खबरदारी घेतली आणि ती परिस्थिती नंतर नियंत्रणात ठेवली. मात्र या सगळ्या परिस्थितीनंतर काँग्रेस खासदार Imran Pratapgarhi यांनी प्रश्न केलाय की पैगंबर मोहम्मद यांच्यावर प्रेम व्यक्त केल्याबद्दल गुन्हे दाखल होत असतील तर भारतातील 30 कोटी मुस्लिमांवर खटले दाखल करणार का? कारण प्रत्येक मुस्लिम पैगंबरांवर जीवापेक्षा जास्त प्रेम करतो. I love Mohammad या बॅनरवरून हा सुरू झालेला वाद आता फक्त धार्मिक राहिलेला नाहीये, तर याला राजकीय रंग सुद्धा चढू लागलेत. ओवैसी यांसारखे नेते या मुद्द्यांवरून मुस्लिम समाजाला एकवटण्याचा प्रयत्न करतायत, तर सत्ताधारी पक्ष हे कायदा सुव्यवस्थेचं उल्लंघन असल्याचं सांगून कडक कारवाई करतायत.
समाजवादी पक्षालाही यामध्ये मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्याची संधी दिसते आहे. म्हणजेच हा वाद आता सोशल मीडियापासून रस्त्यावर आला आहे आणि थेट निवडणुकीच्या राजकारणात पोहोचलेला आहे. पुढच्या काळात कोणाला काय फायदा होईल आणि कोणाचं नुकसान होईल हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.